Praise the Lord. प्रिय बंधू आणि बहिणीनो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र प्रेम नावामध्ये मी देवाचं सेवक पास्टर Shamkant Sarvagode आपलं नव्या या संदेशामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. प्रियजनांनो, आपण या दिवसामध्ये परमेश्वराचं वचन ऐकत आहात, आशीर्वादित होत आहात आणि प्रार्थना करत आहात आणि तुम्हाला उत्तर मिळत आहे. रोपे टीव्ही चॅनलसाठी प्रार्थना करत आहात, नक्की करा. मत्तीचा हात देखील या चॅनलच्या सुवार्ता कार्यासाठी नक्की द्या. आम्ही जे तुमच्यासाठी देवाच्या वचनाची सेवा करतो, आमच्यासाठीही तुम्ही प्रार्थना करा. आणि जेव्हा तुमच्यासाठी विशेष प्रार्थनेची गरज असते तेव्हा या टी व्ही चॅनलवर संदेश स्क्रीनवरती च्या स्क्रीनवरती खाली दिलेल्या फोनवरती योग्य वेळी तुम्ही फोन करत चला. नक्की आम्ही आपल्यासाठी मध्यस्थीची प्रार्थना करू. या आजचा हा संदेश सफन्याच्या पुस्तकातून आपण पाहणार आहोत. पवित्र शास्त्रामध्ये जुन्या करामध्ये सफन्याचं पुस्तक आहे. प्रियानो, आपण नेहमी म्हणतो की आपण शेवटल्या काळात आहोत आणि प्रभूच्या येण्याची वेळ जवळ आलेली आहे. शास्त्र सांगतो, होय, जो येणार तो येईल, उशीर करणार नाही. आणि प्रभू येशू ख्रिस्तानं स्वतः म्हटलेलं आहे, पहा मी लवकर येतो, प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कृत्याप्रमाणे देण्यास माझ्याजवळ वेतन आहे. प्रियानो, तो प्रभू येशू ख्रिस्त या भूतलावर मंडळीला घेऊन जाण्यास येणार आहे. तुम्ही आणि मी मंडळीमध्ये आहोत, ही त्याची कृपा आहे. तुम्ही आणि मी त्याची कामकरी आहोत, त्याची इमारत आहोत आणि आपण पवित्र मंदिर असे रचले जात आहोत. प्रियजनांनो, आपण या भूतलावर परमेश्वराच्या भयात, परमेश्वराच्या आज्ञेत, परमेश्वराच्या कृपेत, त्याच्या वचनात आणि विश्वासात राहणं, त्याची आराधना, त्याची भक्ती करत जीवन जगणं हे फार महत्वाचं आहे. परंतु आज आम्हाला जगाला जगामध्ये पाहायला मिळतं की या पिढीला आपण म्हणतो ही शेवटली पिढी आहे, ही दुष्ट पिढी आहे, ही व्यभिचारी पिढी आहे. मात्र प्रियानो, या जगामध्ये आम्ही राहत असताना प्रियानो, जसा मासा पाण्यात राहतो, पाणी समुद्राचं खारट असतं पण मासा खारट नसतो. नक्की त्याच्या पोटामध्ये काही घाण असते, त्याच्या शरीरावरती काही खवले असतात, परंतु ज्या वेळेला आम्ही माशाचा जरी मासा खायचा असेल तर आम्हाला पहिल्यांदा खवलं काढणं आणि त्याचं पोट साफ करणं गरजेचं असतं. तापलेल्या कढईमध्ये तेलाच्या त्याला सोडतो, मसाला भरून, तेव्हा आपल्याला चव येते. कारण खरंच आपल्या जीवनामध्ये असंच आहे. आपलं बाह्य स्वरूप महत्वाचं नाही, तर आपलं आत्मिक जीवन महत्वाचं आहे.
आणि परमेश्वर आम्हाला पाहताना त्याचे नेत्र आम्हाला आजमावतात. परमेश्वर म्हणतो, तुझं उठणं आणि बसणं मला ठाऊक आहे, तुझे अश्रू माझ्या बदलीत आहेत. पाऊल टाकणं तुमच्या आणि माझ्या हाती आहे, पण सांभाळणारा परमेश्वर आहे. योजना आखणं आमच्या हाती आहे, पण कार्यसिद्धी करणारा तो आहे. प्रियानो, हा परमेश्वर दयाळू आहे, पण मंदक्रोध पण आहे. आपण म्हणतो देव प्रीती आहे, पण परमेश्वर जो दयाळू आहे, प्रीती आहे, त्याला जेव्हा काही गोष्टी आवडत नाही तेव्हा प्रियानो परमेश्वराला क्रोध येतो, परमेश्वराला दुःख होतं. आणि मग परमेश्वर एखादा निर्णय जेव्हा घेतो तेव्हा प्रियानो त्याच्या निर्णयाला कोणीही थांबवू शकत नाही. मात्र परमेश्वर निर्णय घेतो आणि त्यानंतर परमेश्वर पुन्हा एकदा तपासतो. नोहाच्या वेळेला आम्हाला पाहायला मिळालं, परमेश्वरानं जी सृष्टी निर्माण केली, जो मनुष्य निर्माण केला, परमेश्वरानं मनुष्याच्या हाती या भूतलाची सत्ता दिली, मनुष्याला आशीर्वाद दिला, अधिकार दिला, फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा, पृथ्वी आपण टाका, सत्तेत आणा. परमेश्वरानं आशीर्वाद दिला आणि परमेश्वरानं अधिकारी दिला. मात्र ज्या वेळेला आम्हाला पाहायला मिळतं की परमेश्वर पुन्हा एक वार सृष्टीकडे पाहिलं की ही सृष्टी आणि या सृष्टीवरील मानव, परमेश्वर म्हणतो त्यांच्या मनातले विचार एकसारखे वाईट आहेत. मनुष्याची चाल चलवणूक बिघडलेली आहे, मनुष्य दुष्ट गोष्टी करत आहे. अशा वेळेला परमेश्वरानं जलप्रलयानं पृथ्वीचा नाश करायचं ठरवलं. आणि प्रियानो, तशाच वेळेला परमेश्वरानं पृथ्वीकडे ज्याला पाहिलं तेव्हा नोहा हा धार्मिक पुरुष देवाच्या दृष्टीस पडला. परमेश्वरानं नोहाला तारू बनवायला सांगितलं आणि सांगितलं की चाळीस दिवस चाळीस रात्री पाऊस पडणार आहे, तू तारू बनव आणि जे तुझं ऐकतील ते जलप्रलयापासून वाचणार आहेत. आणि आम्हाला ती सर्व घटना आणि ती वास्तवता ठाऊक आहे की नोहानं परमेश्वरावर विश्वास ठेवला आणि नोहानं तारू बनवलं. नोहानं जलप्रलयानं जगाचा नाश होणार ही गोष्ट जगाला ओरडून सांगितली, पण जगानं ऐकलं नाही, परिवारानं ऐकलं. नोहाचा परिवार नाशापासून वाचला, जलप्रलयापासून वाचला. काही सरपटणारे प्राणी, आकाशातले पक्षी, हिंस्र पक्षी देखील नोहाचं ऐकून त्या तारूमध्ये गेले, ते वाचले. कारण आजही परमेश्वराचं वचन, अभिवचन आणि परमेश्वराची वाणी आपल्याकडे येत आहे की आपण शेवटल्या काळामध्ये आहोत. आणि आज परमेश्वराचं वचन तुम्हाकडे येत आहे. या शेवटल्या काळामध्ये, या शेवटल्या पिढीमध्ये आपण जीवन जगत असताना आपण जेव्हा जगामध्ये पाहतो, हे जग दुष्टतेच्या स्वाधीन आहे. हे जग अमंगळ, अपवित्र, घाणेरड्या सर्व चालीरीती, चुकीच्या गोष्टींच्या स्वाधीन झालेला मला पाहायला मिळतं. आणि मग आपण हे कबूल करतो की होय, प्रभूचं येणं समीप आहे, होय, ही शेवटली पिढी आणि शेवटचा काळ आहे. परंतु प्रियानो, आपण या गोष्टी फक्त बोल बोलून सोडाव्या इतपत योग्य आहे का? प्रियानो, या शेवटल्या काळात, या शेवटल्या पिढीत, व्यभिचारी पिढीत, दुष्ट पिढीत तुम्ही आणि तुमचा परिवार, तुम्ही आणि तुमचे प्रियजन नाशापासून वाचणं हे फार महत्वाचं आहे. सफन्याच्या पुस्तकामध्ये असंच परमेश्वराचं रहस्य सत्य, परमेश्वराचं वचन, बायबल देवाचं वचन सांगतं. सफन्या एक मध्ये यहुदाचा राजा आमोन याचा पुत्र योशिया याच्या कारकिर्दीत सफन्या बिन, कुशीबिन, गदल्याबिन, आमऱ्याबिन हिजकियाला परमेश्वराचं वचन प्राप्त झाले. काय वचन प्राप्त झालं? मी भूपृष्ठावरून सर्व काही निकालच नाहीसे करेन असे परमेश्वर म्हणतो. संपूर्ण सृष्टीवरून मी सर्व काही निकालच नाहीसे करेन. आता या भूपृष्ठावरून, या संपूर्ण सृष्टीवरून परमेश्वर म्हणतो मी काय नाहीसे करेन? मी मनुष्य व पशु नष्ट करेन, मी आकाशातले पक्षी व समुद्रातले मासे, दुर्जन व त्यांचे अडखळे नाहीसे करेन असे परमेश्वर म्हणतो. मी भूपृष्ठावर मानव नाहीसे करेन असे परमेश्वर म्हणतो. मी आपला हात यहुदावर, यरुशलेमाच्या सर्व रहिवाशावर चालवीन. या स्थळातून बालमूर्तींचे शेष नाहीसे करेन आणि मूर्तीचे पुजारी व याजक यांचे नाव नाहीसे करेन. जे धाब्यावर आकाशातील सैन्यांची पूजा करतात, जे उपासक परमेश्वराची शपथ वाहतात व मिल मिल्को मूर्तीची शपथ वाहतात, जे परमेश्वरापासून पराडमुख झालेले आहेत, ज्यांनी परमेश्वराचं चरण धरले नाहीत व त्याचा शोध केला नाही, त्यास मी नष्ट करेन. किती दुःखाची, खेदाची गोष्ट आहे की प्रियानो, जेव्हा परमेश्वर असा नियम आणि निर्णय घेतो तेव्हा प्रियानो देवाच्या निर्णयाला कोणी थांबवू शकत नाही. आणि या ठिकाणी मला पाहायला मिळतं की परमेश्वर हा संदेश, हे वचन सफन्याच्या द्वारे या जगाला प्रगट करत आहे. परमेश्वराने एक निर्णय घेतलेला आहे, मी भूपृष्ठावर निखालस सर्व काही नष्ट करेन, मानव नष्ट करेन, पशु नष्ट करेन, आकाशातले पक्षी, समुद्रातले जलचर, जे धाब्यावर जे मूर्तीची शपथ वाहतात, जे मिल्को मूर्तीची शपथ वाहतात, देवाची शपथ, राजाची शपथ वाहतात, त्यास मी नष्ट करेन. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट परमेश्वर म्हणतो की जे परमेश्वरापासून पराडमुख झालेले आहेत, ज्यांनी परमेश्वराचं चरण धरलं नाही व त्याचा शोध केला नाही, त्यास मी नष्ट करेन. कारण आपल्याला परमेश्वराचं एक अभि एक वचन ठाऊक आहे की परमेश्वर म्हणतो, माझ्या लोकांनी दुहेरी दुष्कर्म केलं आहे.
मी जो जिवंत पाण्याचा झरा त्या मला त्यांनी सोडिले आणि ज्यात पाणी राहणार नाही असे फुटके हौद त्यांनी खोदून कोरून आपल्यासाठी तयार केलेले आहेत. कारण परमेश्वर निर्माण करता देव आहे आणि ही सृष्टी त्याची निर्मिती आहे. परमेश्वरानं दिवसा प्रकाश देण्यासाठी सूर्याची निर्मिती केली, रात्रीच्या प्रकाशासाठी चंद्र आणि तारे निर्माण केले. परंतु आज निर्माणकर्त्याला सोडून लोक निर्मितीच्या मागे लागलेले आहेत, त्याला नमन करत आहेत. परमेश्वराला ही गोष्ट आवडत नाही, दुःख होतं. परमेश्वर हा जिवंत देव आहे, परंतु जिवंत देवाला सोडून दैवतांची, मूर्तींची शपथ वाहणं, आराधना करणं ही देवाची आज्ञा मोडणं असं आहे. कारण परमेश्वराने मोशेला दहा आज्ञा दिल्या, त्यामध्ये पहिली आज्ञा हीच होती की मी तुझा परमेश्वर, मग समोर तुला अन्य देव नसावे, तू आपणासाठी कोरीव मूर्ती करू नको, तुझ्या पाया पडू नको. आकाशातील कशाची, पृथ्वीवरील कशाची आणि जलातील कशाची प्रतिमा करू नकोस. माझ्या प्रियानो, आपण परमेश्वराला नमन करावा, परमेश्वराची स्तुती करावी, परमेश्वराला धन्य द्यावा, धन्यवाद द्यावा, ही गोष्ट योग्य आणि खात्रीनं ती सत्य आहे. पिढीमध्ये आम्हाला हेच पाहायला मिळतं की लोक परमेश्वराला, त्यांनी बायबल सांगतं ते पराडमुख झालेले आहेत. बरेचदा लोक परमेश्वराच्या मंदिरात येतात, उपासना करतात, प्रार्थना करतात आणि परमेश्वराकडून त्यांना आशीर्वाद मिळतो, प्रार्थनेचं उत्तर मिळतं आणि त्यानंतर लोक उपासना घरातून, प्रार्थनेच्या घरातून मग जगामध्ये जातात. हे पराडमुख होणं आहे. प्रियांनो, आपला परमेश्वर आम्हाला पराडमुख होत नाही. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, पहा मी तुम्हाला घालवून देणार नाही, मी तुम्हाला अंतर देणार नाही, मी तुम्हाला सोडणार नाही, टाकणार नाही. शास्त्रात लिहिले परमेश्वर म्हणतो, तुझ्या आई बापांनी तुला सोडलं तरी मी तुला सोडणार नाही. माझ्या प्रियानो, परमेश्वर हा निर्माण करता परमेश्वर, तो तुमचा तुमच्या जवळ प्राप्त झालेल्या सर्व गोष्टी त्याने तुम्हाला आशीर्वाद असा दिलेला आहे. परमेश्वरला पराडमुख होऊ नका. परमेश्वराचं चरण धरणं, परमेश्वराशी ची सहभागिता करणं, परमेश्वराची आज्ञा पाळणं आणि परमेश्वराचा शोध करणं हे प्रभूला आवडतं. आपल्याला ठाऊक आहे, येशू ख्रिस्त एकदा रस्त्यावरून चालत असताना योहानाने येशू ख्रिस्ताकडे पाहिलं आणि तो म्हणाला आपल्या शिष्यांना, हा पहा जगाचं पाप हरण करणारा देवाचा कोकरा. आणि त्याचंही म्हणणं त्याच्या शिष्याने योहानाचे ऐकलं आणि ऐकून ते त्याच्या मागून जात आहे. प्रियानो, येशू ख्रिस्त तो मागे वळून त्यांना म्हणतो, तुम्ही काय शोधता? हे प्रभू, तू कुठे राहतोस?
हे प्रभू, आम्ही तुझ्या मागून येऊन तुला शोधत आहोत. प्रभू येशू म्हणाला, या म्हणजे पाहाल. आणि त्यांनी येशूच्या मागून जाण्याचा निश्चय केला, त्याने येशू ख्रिस्ताबरोबर राहण्याचा निश्चय केला आणि बायबल सांगतात ते त्याच्याबरोबर राहिले. त्याने अनुभवलं येशू हा जिवंत देवाचा पुत्र आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्तानं त्या शिमोन पेत्राला, आंद्रियाला, माझ्या प्रियानो, त्यांच्या रिकाम्या जाळ्यामध्ये मासे दिलेत, त्यांना मंडळीची जबाबदारी दिली आणि प्रियानो ते त्याचे शिष्य बनले. आज देवाचा संदेश तुम्हाकडे येत आहे. प्रियानो, परमेश्वर हा जो नियम किंवा निर्णय घेतो की परमेश्वर म्हणतो सफन्याला, तू या जगाला सांग की मी भूपृष्ठावरून अखिल सर्व काही निकालच नाहीच करणार आहे. आकाशातील पक्षी, जल जलातील जलचर, पशु आणि मनुष्य मी नाहीच करण्याला कारण काय? परमेश्वर म्हणत आहे की लोक मला पराडमुख झालेले आहेत. लोकांनी परमेश्वर म्हणतो मला त्यांनी शोधलेलं नाही, माझे चरण धरलेलं नाही. आज प्रियानो, तो परमेश्वर ज्यानं तुमची प्रार्थना ऐकून उत्तर दिलं, तो परमेश्वर ज्यानं तुम्हाला दर्शन दिलं, ज्यानं तुम्हाला पापांची क्षमा दिली, ज्यानं तुम्हाला व्याधीमुक्त केलं, प्रियानो तो आजही तुम्हाकडे पाहत आहे, आजही तुमचं ऐकण्यासाठी तयार आहे, आजही तुम्हाला दर्शन देण्यासाठी तयार आहे. परंतु बरेचदा तुम्ही त्याच्या वचनाकडं कानाडोळा केला असेल, त्याच्या पवित्र स्थानी येणं रद्द केलं असेल, बंद झालं असेल, त्याचं शास्त्र वाचणं तुम तुमच्या दृष्टीनं बंद झालं असेल, त्याची भक्ती करणं, साक्ष देणं, सुवार्ता सांगणं आज तुम्ही बंद केला असाल. परमेश्वर तुम्हाला म्हणत आहे. माझ्या प्रियानो, त्याला दुःख होतं आणि मग परमेश्वर म्हणतो मी नाहीच केल्याशिवाय राहणार नाही. पावलानं करिंथकराच्या पत्रामध्ये लिहिताना तीन सोळामध्ये, पहिलं करिंथ तीन सोळामध्ये देखील तो म्हणतो, तुम्ही परमेश्वराचं मंदिर आहात, तुम्हामध्ये देवाचा आत्मा राहतो हे तुम्हाला ठाऊक नाही काय? तुम्ही जर देवाच्या मंदिराचा नाश कराल तर परमेश्वर तुमचा नाश करेल. प्रियानो, परमेश्वरानं तुम्हाला आपलं मंदिर बनवलेलं आहे, तुम्हाला प्रभू येशू ख्रिस्तानं आपला पवित्र आत्मा दिलेला आहे. कशासाठी? तुम्ही त्या आत्म्यानं परमेश्वराची प्रार्थना करावी, भक्ती करावी, आत्म्याला जडून राहावं, आत्म्याचा मनोभाव ओळखावा. पण बरेचदा आपण अनुग्रह घेतो, आशीर्वाद घेतो आणि परमेश्वराच्या आत्म्यापासून, परमेश्वराच्या सानिध्यापासून आम्ही बरेचदा लोक दूर जातात. ही शोकांतिका आहे. आज देवाचं वचन तुम्हाकडे येत आहे. परमेश्वर म्हणतो मला पराडमुख होऊ नका, माझा शोध करा म्हणजे मी तुम्हाला सापडेन. माझ्याकडे वळा, मी तुम्हाकडे वळेन. माझा धावा करा, मी ऐकेन. मला शरण या, मी तुम्हाला पावेन. स्तोत्रकर्ता दावीद राजा स्वतः म्हणतो स्तोत्रामध्ये, मी परमेश्वराला शरण गेलो आणि त्यानं तुम्हाला पावला आणि त्या परमेश्वर मला सर्व भयापासून सोडवलं. प्रियानो, हे जग तुम्हाला भयापासून, जग या नाशापासून वाचवून वाचवू शकत नाही. परंतु एक आनंदाची बातमी आहे की जो निर्माण करता परमेश्वर आहे, त्याचे तुमचे अश्रू त्याच्या बदलीत आहे. तुमचं पाऊल टाकणं तुमच्या हाती आहे, पण सांभाळणारा तो आहे.
प्रियानो, आज जर त्याची वाणी ऐकाल तर परमेश्वर तुमचा तुम्हाला नाशापासून वाचवेल. कारण आम्हाला वचन ठाऊक आहे, योहान तीन सोळा, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्या पुत्रावर म्हणजे येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावं. येशूवर विश्वास ठेवल्यानं आपण नाशापासून वाचतो. कोणत्याही प्रकारचा नाश असेल, आजारामुळे, गरिबीमुळे, मनात निर्माण होणारा संशय, गोंधळ, भीती, सैतान यापासून तुम्ही वाचाल. परमेश्वरानं सफन्याला सांगितलंय, जगाला सांग, तुम्ही माझा शोध केला नाही, मला शरण आला नाही, माझं चरण धरलं नाही, तुम्ही मूर्तीची शपथ वाहता, तुम्ही धाब्यावर सैन्यांची पूजा करता, तुम्ही दुष्ट गोष्टी करत आहात, म्हणून मी नष्ट करेन. आता मात्र परमेश्वराचा बोध काय आहे? सफन्या एक सात मध्ये प्रभू परमेश्वरा परमेश्वर म्हणतो, प्रभू परमेश्वरापुढे तुम्ही मौन धरून राहा, कारण परमेश्वराचा दिवस येऊन ठेपला आहे. परमेश्वराने यज्ञबलीची सिद्धता केली आहे, त्याने आपल्या आमंत्रितास पवित्र केले आहे. Praise the Lord. आज परमेश्वर तुम्हाला म्हणत आहे, आज आपण दुष्ट पिढीमध्ये, व्यभिचारी पिढीमध्ये, जगाच्या या नाशाच्या गोष्टी आपण पाहतो, ऐकतो, अनेक गोष्टी घडत आहेत. आपण म्हणतो आज शेवटले दिवस आहेत, प्रभू येणार, सगळ्या गोष्टी ठीक आहेत. परंतु आज प्रभूचं वचन तुम्हाकडे येत आहे की तुम्ही या दुष्ट पिढीमध्ये दुष्टता करू नका, व्यभिचारी पिढीमध्ये व्यभिचार करू नका, तुम्ही मौन धरा, तुम्ही शांत राहा, तुम्ही संयम बाळगा, तुम्ही परमेश्वरापुढे स्तब्ध राहा, त्याची सेवा करा, त्याला शरण या, त्याचं चरण धरा, त्याच्याबरोबर सहभागिता करा. नाशापासून आपण वाचले जाणार आहोत. कारण प्रियानो, अजून एक गोष्ट आहे की परमेश्वरला आवडत नाही. सफन्या एक बारा मध्ये परमेश्वर म्हणतो, त्या समय असं होईल की मी दिवट्या घेऊन यरुशलेमाची तपासणी करीन, म्हणजे खाली गाळ असलेल्या द्राक्षरसाने मंदावले आहेत आणि आपल्या मनात म्हणतात की परमेश्वर बरे करीत नाही, वाईटही करीत नाही, त्यांचा मी समाचार घेईन, त्यांचा माल लुटीत जाईल, त्यांची घरे उजाड होतील, ते घरे बांधतील पण त्यात वसणार नाही, द्राक्षीचे मळे लावतील पण त्यांचा द्राक्षारस पिणार नाही. पुष्कळदा प्रियानो, आमच्या मुखातून देवाला न आवडणारे गोष्टी येतात. आज मी देवाचं सेवक, देवाचं वचनातून तुम्हाला परमेश्वराचं वचन तुम्हाकडे येत आहे. या अशा प्रकारचं मुखातले शब्द नसावे. परमेश्वर काय म्हणतो, ते आपल्या मनात म्हणतात की परमेश्वर बरे करीत नाही, वाईटही करत नाही, त्यांचा मी समाचार घेईन असं परमेश्वर म्हणतो. शलमोन राजानं उपदेशकाच्या पुस्तकामध्ये म्हटलेलं आहे अकराव्या अध्यायामध्ये, हे तरुणा, तुझ्या दृष्टीस येईल तसा तू चाल, मनास वाटेल त्या मार्गाने जा, तुझं हृदय तुला आनंद देव.
परंतु या सर्व मार्गात मी परमेश्वर तुझा समाचार किंवा झाडा घेईन हे तुला ठाऊक असू दे. आज आपण पाहतो तरुण नजरेस येईल तसं चालत आहेत, मनास वाटेल त्या मार्गाने जात आहेत, आई वडिलांचा अवमान करतात, वडीलधाऱ्यांचा अवमान करतात, परमेश्वराचं भय बाळगत नाहीत. आणि त्यामुळे तरुण माझ्या प्रियानो ते नाशाकडे चाललेले आहेत. नशा मुळे त्यांची दशा होत आहे, नाश होत आहे. आज परमेश्वराचं वचन येत आहे, हे तरुणांनो परमेश्वर तुम्हाला म्हणत आहे नजरेस येईल तसं चाला, मनास वाटेल त्या मार्गाने जा, तुमचं हृदय तुम्हाला आनंद देव, पण परमेश्वर या सर्व गोष्टींचा झाडा घेईल हे तुम्हाला ठाऊक असू द्या. जेव्हा डॉक्टरांचा रिपोर्ट येईल, ह्या या आजाराची तुझ्या शरीराला लागण झालेली आहे, हे हे रक्तातले घटक वाढलेले आहेत, तेव्हा प्रियानो तुमचा पैसा किंवा तुमच्या जवळ असणारं कोणतेही धन तुम्हाला वाचू शकणार नाही. सफन्या एक अठरा मधील परमेश्वराच्या क्रोध दिवशी त्यांच्या सोन्या रुपयाने त्यांचा बचाव होणार नाही, त्याच्या ईर्षेच्या अग्नीने सर्व देश भस्म होईल, कारण तो देशातील सर्व रहिवाशांचा अंत करील आणि तोही एकाएकी करील. Praise the Lord. तुम्हाला वाटत असेल माझ्यामध्ये ताकद आहे, माझ्याकडे पैसा आहे, माझ्याकडे पद आहे, परंतु प्रियानो जर परमेश्वरात तुम्ही शरण गेलेला नाही, परमेश्वराचा शोध केला नाही, परमेश्वराची भक्ती सहवासात नाही आणि तुम्ही जग आणि जगातल्या गोष्टी जर करत असाल, पाप, व्यसन, अत्याचार, अन्याय आणि शरीराला जर विटाळत असाल तर प्रियानो तुमचा पैसा, तुमची ताकद तुम्हाला वाचवू शकणार नाही. म्हणून परमेश्वर म्हणतो त्या दिवशी काय होईल, क्रोधाच्या दिवशी सोन्या रुपयाने त्या तुमचा बचाव होणार नाही. तुम्ही घरे बांधाल पण त्यात वसणार नाही, द्राक्षाचे मळे लावाल पण पिणार नाही. का? तर तुम्ही बरेचदा म्हणता की परमेश्वर बरं पण करत नाही, वाईटही करत नाही, प्रभू कधी येणार वगैरे वगैरे संशयाच्या द्विधा मनशा गोष्टी बोलू नका. म्हणून परमेश्वर सफन्या दोन मध्ये म्हणतो आता हे निर्लज्ज राष्ट्रा एकत्र हो, तायावर ये, निर्णय बाहेर पडेल, दिवस भुसाप्रमाणे उडून जाईल, परमेश्वराचा क्रोध दिन तुम्हावर येईल, त्यापूर्वी तायावर या. देशातील नम्रजनानो, परमेश्वराच्या न्यायानुसार चालणाऱ्यानो, त्याचा आश्रय करा, धार्मिकता व नम्रता यांचे अवलंबन करा, म्हणजे कदाचित परमेश्वराच्या क्रोध दिनी तुम्ही दृष्टी अडवाल. आजचा बोध, उपदेश आणि इशारा काय आहे? होय, आतापर्यंत तुम्ही वेळ वाया घालवला असाल, आयुष्य निम्म तुमचंही झालं असेल, परंतु आज परमेश्वर म्हणत आहे सर्व राष्ट्रातील लोकांना, हे निर्लज्ज राष्ट्रात ताळ्यावर ये, एकत्र व्हा, काय करा, तुम्ही धार्मिकता व नम्रता धारण करा, परमेश्वराच्या न्यायानुसार चाला, मग काय होईल? परमेश्वर क्रोध दिनी तुम्ही दृष्टी अडवाल. अजून कोणत्या गोष्टी आहेत? सफन्या दोन नऊ मध्ये परमेश्वर म्हणतो, दोन आठ मध्ये की त्यांनी माझ्या लोकांची निंदा केली आहे. आणि अकरा मध्ये म्हणतो परमेश्वर त्यास भयाव होईल. दहाव्या वचनात म्हणतो त्यांनी सेनाधीश परमेश्वराच्या लोकांस तुच्छ मांडले व त्याचवर तोरा मिरवला, म्हणून त्यांच्या गर्वाचे त्यास हे प्रतिफळ मिळेल. आज जगामध्ये आम्ही पाहायला मिळतं परमेश्वराची धार्मिकता धारण केलेले, परमेश्वराचे भय धरणारे, परमेश्वराची सेवा करणारे लोक यांची निंदा केली जात आहे, छळलं जात आहे. माझ्या प्रियानो, अशा लोकांचा पण शेवटच्या काळात परमेश्वर समाचार घेणार आहे. आणि म्हणून बायबल सांगतं, प्रभू येशू ख्रिस्तान डोंगरावरल्या प्रवचनात सांगितलं, तुम्हापूर्वी जे संदेष्टे होऊन गेले त्यांचा त्यांनी तसाच छळ केला, पण माझ्या नामामुळे जेव्हा लोक तुमची निंदा व छळ करतील तेव्हा तुम्ही धन्य. माझ्या प्रियानो, या दिवसामध्ये निंदा छळ होत आहे विश्वासणाऱ्यांचा, प्रभू येशूची सेवा करणाऱ्यांचा. पण आज मी देवाचा सेवक तुम्हाला सांगत आहे, तुमची धार्मिकता, तुमचं एकत्र येणं सोडू नका. परंतु जे निंदा करत आहेत, छळ करत आहेत त्यांनी सावध राहा. बस झालं, शेवटच्या काळात आपण आहोत. प्रियानो, अजून एक गोष्ट परमेश्वराला आवडत नाही. तिसऱ्या अध्यायामध्ये ते म्हणतो, ती बंडखोर भ्रष्ट बलात्कारी नगरी, तिला धिक्कार असो. तिने वचन मांडले नाही, बोध घेतला नाही, परमेश्वराचं परमेश्वरावर श्रद्धा ठेवली नाही, ती आपल्या देवा समीप आली नाही. तिच्यातले तिचे सरदार गर्जना करणारे सिंह आहेत, तिचे न्यायाधीश संध्याकाळी बाहेर पडतात, पडणारे लांडगे आहेत, ते सकाळच्यासाठी काही शिल्लक राहू देत नाहीत. तिचे संदेष्टे बडाई खोरो विश्वासघातकी आहेत, तिचे याजक पवित्र स्थान भ्रष्ट करतात, त्यांनी धर्मशास्त्राचे अतिक्रमण केले आहेत. पहा प्रियानो, परमेश्वरला सफन्याला सांगायला का भाग पाडलं की परमेश्वर म्हणतो मी भूपृष्ठावरून या जीवसृष्टी जीवसृष्टीचा नाश करेन, त्यामध्ये कोण? मी मनुष्य निकालच नाही करेन, पशु पक्षी प्राणी. कारण का प्रियानो, परमेश्वरला ह्या गोष्टी आवडत नाहीत. आज तो परमेश्वर म्हणत आहे की तुम्ही धार्मिकता आणि नम्रता धारण करा, ताळ्यावर या, एकत्र या, कारण परमेश्वराचा क्रोध दिन जवळ आलेला आहे, परमेश्वराचा समीप तो समीप आलेला आहे. आणि जर आम्ही अशा प्रकारे करू तर परमेश्वर काय म्हणतो तीन नऊ मध्ये परमेश्वर म्हणतो, मी लुटीसाठी उठेन तोवर माझी वाट पहा, कारण राष्ट्र एकत्र जमावे, राज्य एकत्र मिळवावी, त्यावर माझा क्रोध माझा सर्व संतत करू पाडावा हा माझा निश्चय आहे, कारण माझ्या ईर्षेच्या अग्नीने सर्व पृथ्वी भस्म होईल. प्रियानो, हे पृथ्वी सर्व नाशात जाणार आहे. पण आज परमेश्वराचं अभिवचन काय आहे? मी राष्ट्रास शुद्ध वाणी देईन व परमेश्वराची सेवा घडावी म्हणून ते सर्व त्याच्या नामाचा धावा एकचित्ती करतील. Praise the Lord. आज जगभर लोक परमेश्वराची वाणी ऐकत आहेत आणि देवाकडे वळत आहेत, परमेश्वराची एकचित्ताने सेवा करत आहेत, आराधना करत आहेत. ही चमेची बाजू आहे. कारण परमेश्वर म्हणतो मी जगाला शुद्ध वाणी देत आहे. अजून परमेश्वर काय म्हणतो? मी तुझमध्ये नम्र व गरीब लोक राहू देईन, ते परमेश्वराच्या नामावर श्रद्धा ठेवतील. Praise the Lord. प्रिय बंधू आणि बहिणीनो, परमेश्वर तुम्हामध्ये नम्र व गरीब लोक राहू देईल.
आणि मग परमेश्वर म्हणतो, त्यांच्या मुखात आता कपटीची वाढवायची नाही, ते चरतील व विश्रांती मिळवतील, कोणी त्यास भेडवणार नाही. सिय्योन कन्ये उंच स्वराने गा, हे इस्राएला जय जयकार कर, यरूशलेम कन्ये मनोपूर्वक उल्हास व उत्सव कर. परमेश्वराने तुझा दंड दूर केला आहे, तुझ्या शत्रूचे निवारण केले आहे. इस्राएलाचा राजा परमेश्वर तुझमध्ये आहे, तुला पुन्हा अरिष्टाची भीती प्राप्त होणार नाही. त्या दिवशी यरूशलेमास म्हणतील, हे सियोना भिवू नको, तुझे हात गळू देऊ नको, परमेश्वर तुझा देव सहाय्य करणाऱ्या वीरासारखा तुझ्या ठाई आहे. तू तुझविषयी आनंदोत्सव करेल, त्याचे प्रेम स्थिर राहील व तुझविषयी त्याला उल्हास वाटून तो गाईल. Praise the Lord. होय, आपण आजच्या संदेशामध्ये हे पाहिलं की प्रियानो, परमेश्वरानं सपन्याला कळवलं, या भूपृष्ठावरून मी सर्व निकालच नाहीस करणार आहे. मी मनुष्य नष्ट करीन, पशु नष्ट करीन, आकाशातले पक्षी, जल जलातले जलचर नष्ट करीन. कारण का हे समजून घेऊया. कारण परमेश्वर म्हणतो, माझ्या लोकांनी काय केलेलं आहे, माझ्या लोकांनी मला पराडमुख झालेले, माझा चरण धरलेला नाही, माझा शोध केलेला नाही, ते धर्मशास्त्र पाळत नाहीत, ते बंडखोर झालेले आहेत, दुष्कर्म झालेले आहेत. आणि त्यामुळे प्रियानो परमेश्वरानं ही ही गोष्ट सपन्याला कळवलेली आहे. परंतु परमेश्वर वाव देतो सुधारायला. परमेश्वर म्हणतो, जर तुम्ही धार्मिकता धारण कराल, नम्रता धारण कराल, तुम्ही तायावर याल, तर परमेश्वर म्हणतो मी तुम्हाला शुद्ध वाणी देईन. आणि मग तुम्ही काय कराल, तुम्ही परमेश्वर म्हणतो मग मी तुमच्यामध्ये नम्र व गरीब लोक राहू देईन. आणि मग परमेश्वर म्हणतो तुम्ही गाल, उच्च स्वराने गाल. परमेश्वर म्हणतो परमेश्वर तुझा देव सहाय्य करणाऱ्या वीरासारखा तुम्हाबरोबर राहील. त्या समय मी तुम्हास आणून एकत्र करीन, तुमच्या डोळ्यादेखत तुमचा बंदिवास उलटवीन, तेव्हा पृथ्वीवर सर्व राष्ट्रात तुमचा लौकिक व गौरव होईल असे मी करीन. Praise the Lord. निराश होऊ नका माझ्या प्रियानो, आशेचा देव तुम्हाबरोबर आहे. आज या शेवटच्या काळात आपण राहत असताना, या दुष्ट व्यभिचारी पिढीमध्ये राहत असताना आज परमेश्वर तुम्हाला म्हणत आहे, तुम्ही मी तुम्हाला पराडमुख झालो नाही, तुम्ही मला पराडमुख होऊ नका. तुम्ही मला शरण या, मी तुम्हाला पावेन. तुम्ही माझं चरण धरा, मी तुमचा तुम्हाला आशीर्वादित करेन. तुम्ही माझी वाणी ऐकाल तर तुम्हाला शुद्ध वाणी मी देईन. तुम्ही उल्हासाने गाल, मी तुम्हामध्ये नम्र व गरीब लोक राहू देईन. ते परमेश्वराच्या नावावर श्रद्धा ठेवतील. मी सहाय्य करणाऱ्या वीरासारखा तुम्हामध्ये राहीन. कारण हे परमेश्वराचं अभिवचन आहे. होय, आपण या शेवटच्या काळात दुष्ट पीडित, व्यभिचारी पीडित राहत आहोत. क्रोध दिन जवळ आलेला आहे, समीप आहे. परंतु आज हा संदेश तुम्हाकडे आलेला आहे. आमची जबाबदारी काय आहे की परमेश्वराची वाणी ऐकणं. तुमची जबाबदारी काय आहे की धार्मिकता आणि नम्रता धारण करणं, ताळ्यावर येणं, निंदा, त्रास देणं सोडून देणं आणि परमेश्वराच्या सानिध्यात येणं, त्याला शरण येणं, त्याची भक्ती करणं आणि त्याच्या समीप राहणं, यामध्येच प्रियानो परमेश्वराचा आशीर्वाद आहे. देवबाप करू या संदेशाद्वारे परमेश्वर या सर्व अ, घटनेमध्ये परमेश्वर तुमचं आणि तुमच्या परिवाराचं सहाय्य करो आणि संरक्षण करो. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. या आपण प्रार्थना करूया. स्वर्गीय पित्या परमेश्वरा, येशूच्या प्रिय नावात मी आभार मानितो. या शेवटच्या दिवसामध्ये आम्ही राहत असताना आम्ही कबूल करतो, होय, ही दुष्ट आणि व्यभिचारी पिढी आहे, हा शेवटचा काळ आहे, परंतु राजा येशू तुझं येणं समीप आहे, तुझ्या येण्याची चाहूल आम्हाला लागलेली आहे. म्हणून राजा येशू हा जो मोलाचा संदेश हे प्रभू येशू आज तू आम्हाला कळवलेला आहेस की परमेश्वरानं सफन्याला ज्या गोष्टी सांगितल्या की मी भूपृष्ठावरून निकाल सर्व काही नाहीसं करेन, मी मानव नाहीसा करेन, मी आकाशातील पक्षी, पृथ्वीवर सरपटणारे जीव, पशु आणि जलचर नाहीसं करेन. परंतु परमेश्वरा तू एक अभिवचन दिलं आहेस की तू म्हणतोस की का, कारण की तुम्ही मला पराडमुख झाला, तुम्ही माझं चरण धरलं नाही, मला ओळखलं नाही. स्वर्गीय पित्या येशूच्या नावात मी प्रार्थना करतो, हा संदेश आज ज्याने ऐकलेला आहे परमेश्वरा त्यांनी तुझा शोध करावा, त्यांनी तुझं चरण धरावं, त्यांनी तुला शरण यावं म्हणून त्यांचं सहाय्य कर. देवा प्रभू येशू आजची तुझी शुद्ध वाणी त्यांच्या जीवनामध्ये कार्य करू दे. आणि बापा येशू मी प्रार्थना करतो तू सहाय्य करणाऱ्या वीरासारखा त्यांच्यामध्ये राहा, त्यांना परमेश्वर आत्म्यानं उपासना करण्यास सहाय्य कर, त्यांना उल्हास वाटू दे. या शेवटच्या दिवसामध्ये येशू या आमच्या देशाचं आणि सर्व राष्ट्रांचं तू संरक्षण कर दे बापा. धार्मिकता, नम्रता प्रत्येकाच्या जीवनामध्ये येऊ दे, सर्वांनी ताळ्यावर यावं म्हणून बापा येशू सहाय्य कर. नाशापासून प्रभू येशू सर्वांचा बचाव करायची विनंती करतो. येशूच्या नावाने प्रार्थना केली म्हणा पिता, आमेन, आमेन. देवबाप तुम्हा सगळ्यांना आशीर्वादित करो. Praise the Lord.